सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक एकशे पाच क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक दोनशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सदोतीस रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे वडवणी आवक सदोतीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे अकोट आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे वीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे मारेगाव आवक चार हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे बाव बहात्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह हो। आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान